प्रश्न क्रमांक सतरा ते वीस मध्ये प्रत्येकी दोन प्रश्न आकृतीचे दोन गट आहेत. दुसऱ्या गटामध्ये एक प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या दोन प्रश्न आकृतीमध्ये काही एक नाते आहे. तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृतीमध्ये तसे तसेच नाते असावे असायला हवे. प्रश्नचिन्हाच्या जागा घेऊ शकेल अशी आकृती उत्तर आकृतीमधून शोधून काढा. प्रश्नाशी जुळणाऱ्या क्रमांकासमोरील पर्याय ओ एम आर उत्तर पृष्ठावर वर्तुळ काळे करून तुमचे उत्तर दाखवा.
हम्म काय समजलं?
सर, दोन आकृतींचे एक अ, एकमेकांशी संबंध आहे, तसेच दुसऱ्या आकृतीशी पण असायला पाहिजे.
ओके. बरोबर, व्हेरी गुड. म्हणजे इथं तुम्हाला सिंपल सिंपल तुम्हाला इथं आकृत्या दिलेल्या आहेत बघा. ह्या वरती प्रश्न आकृत्या हे एकमेकाशी काय आहे तर संबंध आहे, काहीतरी संबंध दिसत. आणि हे पण दुसऱ्या जे इथं प्रश्न आकृती आहे तिथं पण तुम्हाला तेच संबंध दिसले पाहिजे. जसे की इथं जे संबंध होते तसं इथं पण त्याच पद्धतीने संबंध आपले लागले पाहिजे. ओके, बघा आता इथं तुम्ही जर चेक केला तर इथं काय बघा, हे जे ओके, बी पर्याय क्रमांक असू.
सर, पर्याय क्रमांक बी.
ओके, इथं बघा तुम्हाला दिसतं की बाबा हे जे ॲरोज आहेत बघा, हे ॲरोज दोन, हे जे दोन ॲरोज आहेत ते काय अपोजिट डायरेक्शन, बरोबर.
बी.
हे दोन जे ॲरोज आहेत ते काय ते एकमेकाच्या विरोध दिशेने येत आहेत. मग नंतरच्या जे आहेत दुसऱ्या आकृतीत काय झाले, हा एकमेकाशी काय झाले, जोडले गेले. ओके, उलटे झाले. आपण जे पहिलं जे होते इकडून मी बाण सोडला आणि दुसरा पण बाण एकमेकाशी टच होत होता. आणि दुसऱ्या आकृतीमध्ये कसा संबंध तयार झाला, दुसऱ्या आकृती मग एकत्र आले ते, असे एकत्र येऊन काय तयार केले, इथे डायमंड शेप तयार केले इथं आतमध्ये. ओके, तसंच आता हे एकमेकाला अपोजिट आहे, ते काय आर्क आहेत, असे आर्क आहे, आर्क. ओके, आर्क आहे, तर मग एकमेकाशी जोडल्या जातील अशी, म्हणजे माझी लाईन आहे ते कशी इथे एकमेकाशी जोडले जातील अशी. तर असं बघा एकमेकाशी जोडल्या जाणारे चेक करूया. हे तर येणारच नाहीये कारण माझा इथं जोडलेला असं पाहिजे होतं, कारण इथं माझा संबंध कसा होता, जे अपोजिट होतं ते नंतर जोडल्या गेलेत. मग आता इथं जे आहेत एकमेकाच्या विरुद्ध दिशेने येत होते, आता हे पण असे गोल जोडले पाहिजे, गोल सर्कल तयार झाला पाहिजे. ओके, चला बघूया. इथं सर्कल आहे, इथं सर्कल आहे, हा कॅन्सल करू, या दोन्ही पैकी उत्तर आहे मला, बरोबर. तर चेक करूया, हे हे जो आर्क आहे हे याच्या पाठीमागं चालला, हे आर्क आहे याच्या पाठीमागं दिसतोय. मग आता हे जे आर्क आहेत कसे आहेत रे, हे आर्क आहे तर बी नाही रे, उत्तर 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 काय बी.
सर, बी आहे.
चला बघूया आता बघा इथं जे आहे ते आता इथं चेक करू.
बी का नाही सर?
सी का नाहीये?
का रे?
कारण आपली ती सी नाहीये, कारण की आपली ती वरती प्रश्न आकृतीमध्ये ती तिसरी आकृती आहे, तिच्या शेवटच्या टोकाला पण एक गोल आहे आणि सी मध्ये बघितलं, तिच्या शेवटच्या टोकाला एक गोल नाहीच आहे, हाफ सर्कल नाहीच आहे.
हम्म ओके ओके इथं बघा, चेक करूया. हे शेवटच्या टोकाला इथं जो आर्क आहे तो कसा आहे? खालच्या साईडनं आहे. मग इथं कसं आहे? हा असं आतमधल्या साईडनं. मग इथं काय झालं माहितीये का? हे पण अपोजिट डायरेक्शनला गेलेत. बघा, आता हे जे होते हे इकडे बघत होते, इकडे ह्या पाठीमागे चालला हा आर्क आणि हा आर्क. मग इकडे काय झाला? इथं पण काय झालं? उलट अपोजिट डायरेक्शनला चला. बी ओके. सी मध्ये हा इथं असायला पाहिजे होता, कॅन्सल करूया. बी ऑप्शन असणार आहे, पण बी मध्ये पण थोडस चेक करूया, थोडस चेक करूया. बी मध्ये पण थोडस मला रॉंग वाटतं. का वाटतं रॉंग? रॉंग तर नाहीये, पण थोडस मला असं द्यायला असं वाटतं. कसं? हे जे आहे इथं जे आहे संबंध मध्ये, हे जे ॲरोज आहेत, हे ॲरोज, ओके, हे ॲरोज कसे आहेत हे? मग आता हे हे.